श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सगळेजण कसे आहात? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. सकाळची माझी इथे देवपूजा झालेली आहे आणि देवपूजेसोबतच छान मस्त असं मी स्वामींची सुद्धा इथे पूजा करून घेतली आहे. मम्मीने येताना एक चौरंग आणला होता आणि खूप छान आहे तो पूजेसाठी, तर तोच मी आज वापरला आहे आणि त्यासोबत हे पिवळं वस्त्र ठेवून मस्त अशी स्वामींची पूजा करून घेतली आहे. तर हा माझा दुसरा गुरुवार आहे आणि ही दुसऱ्या गुरुवारची पूजा आहे. त्यासोबत नैवेद्य म्हणजे प्रसाद म्हणून मी द्राक्षसुद्धा ठेवलेले आहेत. तर तसं तर मी संध्याकाळी नैवेद्य बनवत असते, पण सकाळी पण मी साखर असेल तर साखर किंवा कुठले फ्रूट्स असतील तर फ्रूट्स मी प्रसाद म्हणून दाखवत असते. तर चला, या सगळ्या गोष्टी झाल्या. याआधी पूजा कशी करायची, पूजा कशी मांडायची याचा पण मी व्हिडिओ चॅनलवर अपलोड केला आहे. तर अकरा गुरुवारची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ तुम्ही असं सर्च करा, तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल आणि नक्कीच पहा. तर त्यासोबत इथे मी वाचन करत असते. तर काय काय मी सेवा करते त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला पण जर कोणाला सेवा करायच्या असतील तर नक्कीच कळतील. सगळ्यात आधी म्हटलं तर पूजा झाल्यानंतर मी श्री स्वामी समर्थ सारामृतचं जे पुस्तक आहे ज्यामध्ये एकवीस अध्याय असतात, तर ते एकवीस अध्याय म्हणजे पूर्ण पारायण आपल्याला करायचं आहे. बऱ्याच वेळेला आपण तीन अध्याय, सात अध्याय असं करतो, पण जेव्हा आपण अकरा गुरुवार करतो, नऊ गुरुवार, एकवीस गुरुवार, तर तेव्हा आपल्याला पूर्ण पारायण करायचं आहे. तर पूर्ण ही अध्याय जे आहेत एकवीस, तर ते वाचायचे आहेत. तर ते अध्याय एकवीस मी वाचत असते. त्यासोबत नंतर अकरा माळी जप करायचा श्री स्वामी समर्थ या नामाचा आणि त्यासोबत नंतर अकरा वेळा तारक मंत्र वाचायचा. तर ह्या तीन गोष्टी आहेत ज्या की आपल्याला पूर्ण अकरा अकरा वेळा कराव्या लागतात. तर जेव्हा आपण एक पारायण एका गुरुवारी वाचतो, म्हणजे एक पूर्ण आपलं सारामृतचं पुस्तक आहे एकवीस अध्यायाचं, तर ते वाचून होतं आणि असे अकरा गुरुवार करतो, त्यामुळे ते अकरा पारायण होतात. तर अशा प्रकारे मी हे सगळं करत असते.
तर जेव्हा आपण सकाळी पारायणासाठी बसतो तर तेव्हा कंटिन्युअसली पारायणच झालं पाहिजे असं काही नाही आहे. आपल्याला जसं जमेल तसं आपण करू शकतो आणि दिवसभरामध्ये आपल्याला हे करायचं असतं. म्हणजे ज्या गुरुवारी आपण करतो तर पूर्ण गुरुवारमध्ये या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. जेवढी जास्त सेवा करता येईल आपल्याला तेवढं करणं खूप गरजेचं असतं. तर आता बऱ्याच वेळेला आपल्याकडे लहान मुलं असतात, तर मग त्यामुळे आपल्याला होत नाही किंवा घरातली कामे, तर आपण सकाळी जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ देऊन परत संध्याकाळी राहिलेल्या जे काही आहे तर सेवा त्या आपण करू शकतो. तर जसं की आता तुम्ही पण पाहत आहात, माझी पण लहान मुलगी आहे आणि ती पण जास्त वेळ एका ठिकाणी बसत नाही किंवा मी जरी बसले तरी मला पण मध्ये मध्ये करत असते. तर त्यामुळे मग माझ्या पण काही सेवा एकाच वेळेला होत नाहीत. तर आता हा जो टायमिंग आहे तो संध्याकाळचा आहे आणि मग मी माझ्या पण राहिलेल्या सेवा काही संध्याकाळी करते. तर माझं असं ठरलेलं आहे की जे सारामृत आहे तर ते मी सकाळी वाचन करते. स्वामीच्या नामाचा जप आहे तो पण मी सकाळीच करत असते आणि संध्याकाळच्या वेळेला मी तारक मंत्र म्हणत असते अकरा वेळा. तर तो मला काही पाठ नाही आहे पूर्ण आणि मध्ये मध्ये मुलीचं असतंच, त्यामुळे मग मी मोबाईलमध्ये पाहून गुगलवर काढलेला आहे आणि तोच मी मोबाईलमध्ये पाहून अकरा वेळा म्हणत असते. या सगळ्या गोष्टीसोबत आपल्याला सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम गुरुवारी स्वामींची आरतीसुद्धा करायची असते आणि संध्याकाळी नंतर नैवेद्य दाखवायचा असतो. तर अशा प्रकारे मी तरी सेवा करते आणि छान वाटतं जेव्हा आपण कोणत्या पण सेवा करतो तर मनातून आपण प्रसन्न राहतो. त्यानंतर आपल्याला खूप छान अशी एनर्जी पण येते, पॉझिटिव्ह एनर्जी वाटते, जेणेकरून आपण घरामध्ये सगळ्या गोष्टी छान पद्धतीने करतो. संध्याकाळी सहा साडेसहाच्या आत पण आपल्या सगळ्या सेवा झाल्या पाहिजेत, जेणेकरून त्या सेवा केल्याचा आपल्याला फळसुद्धा मिळेल. आणि बऱ्याच वेळेला मग आपण इकडे तिकडे जर गेलो तर तेव्हा पण आपण दिवसभरामध्ये करू शकतो. तर अशा प्रकारे सेवा मी करत असते. आणि लहान मुलं असतील ना तर खरंच सेवा करणं थोडंसं अवघड जातं, पण आपण जर मनातून ठरवलं की नाही आपल्याला करायचे तर स्वामी आपल्याकडून नक्कीच करूनसुद्धा घेतील. तर अशा प्रकारे आम्ही सेवा करतो आणि जेणेकरून ती माझ्या शेजारीच नेहमी बसत असते, तर तिला पण मग माझं पाहून करायची इच्छा होते आणि मग छानसुद्धा वाटत असते. जेव्हा मी स्वामींचा जप करते तर ती पण तसंच पाहून करत असते आणि मग आपल्यामुळे आपल्या घरातल्यांनासुद्धा अशा छान छान सवयी लागतात, तर आपण तर केल्याच पाहिजेत त्यामुळे. तर चला, हा तर भाग झाला. माझ्याकडे स्वामींचा जप करण्यासाठी माळ नाही आहे आणि म्हणजे माळ आहे पण ती तुटलेली आहे हिच्याकडून आणि एकशे आठ मणी असतील तरच आपण तसा जप करू शकतो. तर माझ्याकडे माळ नसल्यामुळे मी पंधरा ते वीस मिनिट असंच जप करत बसत असते. त्यामुळे मग आपला अकरा वेळेस जप होऊन जातो पंधरा ते वीस मिनिटामध्ये. आणि नॉर्मली स्पीडमध्ये आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे जर केलं तर पंधरा ते वीस मिनिटामध्ये होतो, किंवा आपली जर इच्छा असेल तर आपण जास्त वेळ केला तरी चालेल, कारण नामस्मरण किती पण केलं तरी ते कमीच असतं आणि जेवढं जास्त नामस्मरण आपण करता तर ते आपल्याला खूप चांगलं असतं आणि फायदेशीर असतं.
तर असं नाही आहे की स्वामी समर्थांचंच केलं पाहिजे, तर आपण आपल्याला ज्या कुठल्या देवाचं वाटतंय त्या कुठल्या पण आपण देवाचं करू शकतो. तर हे बघा इथे पण हिचं चालू आहे. आणि मग अशा प्रकारे संध्याकाळचं जेव्हा माझं जे काही सेवा असेल त्या सगळ्या सेवा झाल्यानंतर संध्याकाळी मग मी आरती करत असते आणि त्यानंतर मग स्वामींना नैवेद्य दाखवला जातो. तर आता इथे पण तुम्ही पाहू शकता की जेव्हा मी आता आरतीला सुरुवात केली ते तिला लगेच कळालं, तर मग ती कधी कधी स्वतःहून आरती घेते, घंटी घेते आणि आता तिने स्वतःहूनच टाळ्यासुद्धा वाजवायला सुरुवात केल्यात. मध्ये मध्ये डिस्टर्ब होतो, त्यामुळे मग बऱ्याच वेळेला जर वाटत असेल तर आपण सकाळी लवकर उठून पण ना सेवा करू शकतो. पण या सगळ्या गोष्टी म्हटलं तर अडीच ते तीन तास जातात. जेव्हा आपण पूर्ण सारामृत वाचतो तर सारामृताला अडी दोन ते अडीच तास लागतात, म्हणजे आपल्यावर आहे की ते आपण कसं वाचतो ते. आणि ते नंतर बाकीच्या ज्या काही आहेत सेवा असं मिळून अर्धा एक तास तर जातोच, म्हणजे तीन साडेतीन तास पूर्ण सेवाला लागतो, कसं पण नाही म्हटलं तरी. तर चला अशा प्रकारे आता इकडे आमची आरती तर होत आहे.
मज हे अनुभवले तुझ्या सुताना लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, सद्गुरु स्वामी समर्था. आरती ओ बाळू आरती ओ बाळू चरणी ठेवून या माथा.
तर अशा प्रकारे फायनली आमची आरती झाली आणि घालीन लोटांगणच्या वेळेस पण तिला माहीत झालं की उठून नंतर आपल्याला फिरायचं असतं, पण ती उलटंच फिरते, तर तिला ते पण आता सवय लावावी लागेल की असं सरळ फिरत जा म्हणून. पण ॲटलिस्ट माहिती होत आहेत सगळ्या गोष्टी, हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता सगळी आरती झाली, थोडंसं नामस्मरण पण करते आता पाच दहा मिनिट. कधी कधी मग संध्याकाळी पण वेळ असेल, जास्त काही टिया त्रास देत नसेल तर संध्याकाळी पण मग मी पाच दहा मिनिट अजून बसत असते, जेणेकरून आपल्याला अजून संध्याकाळी पण खूप छान वाटेल.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अशा प्रकारे बघा मी इकडे नामाचा जप करत आहे, तसंच ती टियाचं पण चालू आहे, तिचा पण नामाचा जप.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
इथं तुम्ही हे पण पाहिले की तिने मला स-, सपोर्ट पण केला, म्हणजेच तिने पण सेवा केली की स्वामी समर्थांचा नाम उच्चारण करण्यासाठी. पण थोड्या वेळाने ती म्हणत होती की मम्मी चल ना चल ना, थोडा वेळच केलं आणि लगेच मम्मी बस झालं ना, किती वेळ म्हणते, असं चालू असतं तिचं. किती वेळ झालं तू हेच करते, असं पण ती बऱ्याच वेळेला म्हणते. तसंच तिला थांबवून थांबवून माझं पण चालूच असतं. तर अशा प्रकारे लहान मुलं असल्यानंतर किती अडथळेसुद्धा येतात हे पण मी तुमच्यासोबत शेअर केले. त्यामुळे थोडंसं लवकर उठून जरी आपण या सेवा केल्या तरी पण चालतात. पण आमची टिया रात्री झोपताना पण लवकर झोपत नाही ना, त्यामुळे मग सकाळी लवकर उठायला थोडासा प्रॉब्लेम येतो. तरी मी लवकर उठते, पण सगळ्या सेवा लवकरच होतात असं नाही, त्यामुळे संध्याकाळी पण थोडं. आणि बघा आता भरपूर काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्यात की ती पण, अ, तसंच करते. त्यामुळे लहान मुलांवर संस्कारासाठी तर या सगळ्या गोष्टी तर आता करणं खूप गरजेचं आहे आणि त्याच मी करत आहे. चला, सगळ्या सेवा तर झाल्या होत्या, आता वेळ होती ती म्हणजे नैवेद्याची आणि टायमिंग आहे साडेसहाचा. तर मी इथे, अ, कढी बनवली होती, त्यानंतर पाटवडी रस्सा जो म्हणतात, कारण स्वामींना बेसनचे कुठले पण प्रकार खूप आवडतात, त्यामुळे मग मी इथे, अ, ते बनवली होती भाजी आणि त्यासोबत मग कढीसुद्धा बनवली होती आणि भाकरी आणि भात अशा प्रकारे नैवेद्य दाखवला. आणि टियाला पण आता खूप, अ, सवय झाली नैवेद्य दाखवायची, तिने पाच सहा वेळेला दाखवले, त्यामुळे तिला पण नेहमी वाटतं की मला म्हणजे मीच नैवेद्य दाखवावा, मीच देवांना खाऊ घालावं. तर त्यामुळे इथे ते आमचं चालू होतं. तिने जरी नैवेद्य दाखवला तरी परत एकदा मी आता दाखवून घेते, कारण तिला जसं की म्हटलं की सगळं असं उलटंच करायची सवय लागली. म्हणजे जे आपण सरळ फिरतो, सरळ हाताने करतो, तर ते असं उलट्या साईडनं उलट्या दिशेने करत असते. तर चला, तर ती म्हणते की ही पाटवडीसुद्धा दाखवते म्हणून ते चालू होतं. तर अशा प्रकारे आमचा आजचा पूर्ण दिवस जातो आणि गुरुवारचा दिवस कसा आला आणि कसा गेला ना तो पण कळतच नाहीये. अशा प्रकारे आजचा आमचा छोटासा व्हिडिओ होता आणि असं असं ते काय सांगितलं तर तशा पद्धतीने मी करत असते. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत, साडेसहापर्यंत सगळ्या गोष्टी होतात, म्हणजे सहा ते साडेसहामध्ये, अ, सगळा तारक मंत्र, थोडासा जप आणि नैवेद्य वगैरे दाखवून होतो. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा.
भेटूया अजून अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
चलो बाय.
बाय.